नमस्कार मंडळी, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल. ही अशी योजना आहे ज्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतात. ही योजना कोणासाठी आहे, अर्ज कसा करायचा आहे आणि पैसे खात्यात आले का ते ऑनलाईन कसे तपासायचे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मध्ये योजनेची माहिती बघूया. ही योजना केंद्र सरकारची आहे. पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000ची मदत थेट बँक खात्यात दिली जाते. ही मदत 3 हप्त्यामध्ये 2-2 हजार करून ही दिली जाते. आणि पात्रता देखील शेतकरी स्वतःच्या नावावर शेत जमीन असलेला असावा, कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीत नसावा, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसलेला लोक पात्र नाहीत. अर्ज कसा करावा ते आपण जाणून घेऊया. जवळच्या CSC सेंटरला जायचं आहे. आधार कार्ड, सातबारा उतारा, जमिनीचे कागद, बँक पासबुक घेऊन जा. नंबर 3, अर्ज केल्यानंतर तुमचा डेटा ऑनलाईन PM किसान पोर्टलवर अपलोड केला जातो. पैसे आले का ते कसं तपासायचं आहे? गुगलमध्ये टाका PM किसान, अधिकृत वेबसाईट उघडा, बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करा, त्याच्यात आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही ते तुम्हाला लगेच दिसून येईल. तर मंडळी, अशी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेचा लाभ जर तुम्हाला झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन योजनेसोबत, तोपर्यंत धन्यवाद.